कथा नरक चतुर्दशीची. दिवाळीचा अजून एक महत्त्वाचा दिवस म्हणजे नरक चतुर्थीचा. अश्विन कृष्ण चतुर्दशीला नरक चतुर्दशी म्हणतात. या सणाशी निगडीत एक कथा आहे. ही कथा आहे नरकासुराची. नरकासूर हा एक दुष्ट असुर होता. ज्यावेळी विष्णूंनी पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला होता, त्यावेळी याचा जन्म पृथ्वीच्या गर्भातून झाला होता. याचा जन्म झाल्यावर राजा जनक यांनी नरकासुराचा सांभाळ केला. पृथ्वीच्या गर्भातून त्याचा जन्म झाल्यामुळे पृथ्वी आपल्याबरोबर त्याला विष्णू लोकात घेऊन गेली. विष्णुदेवांनी त्याला ज्योतिषपूर राज्याचा कारभार करायला सांभाळायला सांगितले. नरकासूर हा मथुर नरेश कंस याचा मित्र होता. नरकासुराचे लग्न राजकन्या मायाशी झाला होता. नरकासुराने आपले राज्य काही काळ व्यवस्थित सांभाळले, पण त्याची मैत्री कंस आणि बाणासुराशी होती. त्यामुळे त्यांच्या संगतीत राहून तो लोकांवर अत्याचार करायला लागला. सगळीकडे त्याने आपल्या अत्याचाराने उच्छाद मांडला होता. त्याच्या जाचाला वैतागून एकदा ऋषी वशिष्ठ यांनी त्याला श्राप दिला की तुझा मृत्यू श्री विष्णूच्या हस्ते होणार आहे. त्या श्रापापासून वाचण्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले की मला माझ्या आईशिवाय कोणीही मारू शकणार नाही. असा वर मिळाल्यामुळे त्याने स्वतःला अमर समजून अनेक राज्यांना बंदिस्त करून त्यांच्या बायका मुलींवर अत्याचार केले. त्याने तब्बल 16,000 बायकांना आपल्या कारागृहात बंदी करून ठेवले होते. त्याच्या अत्याचाराला सगळेच कंटाळले होते. एकदा देवलोकातून परतत असताना नरकासुराची नजर देवी आदिती यांच्या सुंदर चमकणाऱ्या कर्णफुलांवर पडली. ते त्याने हिसकावून घेतले. आदिती रडत रडत सत्यभामेजवळ गेली. सत्यभामा ही भगवान श्रीकृष्णाच्या 8 राण्यांपैकी एक होती. सत्यभामाने आदितीला कृष्णाकडे नेले. श्रीकृष्ण सत्यभामाला म्हणाले, रणांगणावर तू माझ्यासोबत राहावे अशी तुझी इच्छा नेहमीच असते ना? चल तर मग माझ्यासोबत. तेव्हा श्रीकृष्ण आणि सत्यभामा गरुडावर स्वार होऊन ज्योतिषपूर राज्याकडे निघाले. कृष्णाला पाहून नरकासुराने आपल्या सेनापतीला श्रीकृष्णाला अडवण्यासाठी पाठवले, पण कृष्णाच्या एकाच वाराने सर्व सैनिक मारले गेले. क्रोधित होऊन नरकासुराने राजवाडा सोडला आणि कृष्णाच्या छातीवर त्रिशूलाने प्रहार केला. त्या प्रहाराने श्रीकृष्ण बेशुद्ध पडले. पण इकडे श्रीकृष्णाची अवस्था पाहून अस्वस्थ झालेल्या सत्यभामेने नरकासुरावर बाणाने जोरदार हल्ला केला आणि नरकासुराचा वध झाला.
त्यानंतर सत्यभामा श्रीकृष्णाकडे गेली आणि तिने श्रीकृष्णाला उठवण्याचा प्रयत्न केला असता श्रीकृष्ण हसत उभे राहिले. खरं तर ही त्यांची लीला होती, कारण सत्यभामा साक्षात पृथ्वीचा अवतार होती आणि नरकासुराला त्याची माता सोडून कोणीच मारू शकत नाही असे वरदान होते. म्हणून त्याचा वध करण्यासाठी श्रीकृष्णाने ही लीला केली. या युद्धानंतर 16,000 सुंदरी नरकासुराच्या बंदिवासातून मुक्त झाल्या. आदिती देवीला त्यांची कर्णफुले प्राप्त झाली. ज्या दिवशी नरकासुराचा वध झाला त्या दिवशी छोटी दिवाळी साजरी केली जाते. नरकासूर कैदेतून मुक्त झालेल्या मुलींनी नरकासुराच्या कैदेतून मुक्त झालेल्या मुलींनी श्रीकृष्णाला वेढा घातला आणि विचारले, आता आम्हाला कोण स्वीकारेल? त्यामुळे तुम्हीच आम्हाला स्वीकारा. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हा सर्वांना माझे नाव देईन आणि आयुष्यभर तुम्हा सर्वांचे पालनपोषण करीन. भगवान श्रीकृष्णाने त्या सर्व मुलींशी विवाह केला. नरकासुराशी युद्ध करताना नरकासुराच्या रक्ताचे काही थेंब श्रीकृष्णावर पडले होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाने तेल लावून स्नान केले होते. म्हणून तेव्हापासून या दिवशी तेल लावून अभ्यंग स्नानाची प्रथा पडली आहे. नरकासुराचा अंत झाल्यावर त्याच्या आईने म्हणजेच पृथ्वीदेवीने सर्वांना सांगितले की कोणीही त्याच्यासाठी शोक करू नये, या उलट हा दिवस आनंदाचा सण म्हणून साजरा करा. त्यावेळीपासून नरक चतुर्थीचा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी तेल लावून उठण्याने अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. या दिवशी लवकर उठून अभ्यंग स्नान केल्याने सर्व संकट दूर होतात असे म्हटले जाते. दक्षिण भारतातही या दिवशी वामन पूजा केली जाते. या दिवशी राजा महाबली याला भगवान विष्णूंनी दरवर्षी वामन अवतारात भेट देण्याचा आशीर्वाद दिला होता. यासाठी वामन पूजा केली जाते. दिवाळीच्या या 3 दिवसात देवी लक्ष्मी कधीही घराबाहेर पडत नाही. नरक चतुर्थीच्या दिवशी यमराजाचे व्रत, पूजा आणि दीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. अजून एक कथा अशी आहे की एक धार्मिक राजा होता. त्याने जाणतेपणी कोणतेही पाप केले नव्हते. तरीही जेव्हा मृत्यूची वेळ आली तेव्हा त्याला नरकात घेऊन गेले. राजा म्हणाला की कृपया माझ्यावर दया करा आणि मला सांगा की माझ्या हातून असा कोणता गुन्हा घडला की ज्याच्यामुळे मला नरकात जावे लागते. हे ऐकून यमदूत म्हणाले, हे राजा, एकदा एक ब्राह्मण तुझ्या दारी आला होता, पण त्याला तुझ्या दारी काही मिळालं नाही. तो तुझ्या दारातून उपाशीपोटी परतला. त्या पापकर्माचे हे फळ आहे. हे ऐकून राजाने यमदूताकडे 1 वर्षाचा कालावधी मागितला. मग दूताने राजाला 1 वर्षाची मुदत दिली. त्यानंतर राजाने ऋषीमुनींकडे जाऊन आपली संपूर्ण कथा सांगितली आणि या पापातून मुक्त होण्याचा उपाय देखील विचारला. तेव्हा ऋषींनी राजाला कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील नरक चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि ब्राह्मणांना अन्नदान करून त्यांच्यावरील अपराधांची क्षमा मागावी.
ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने तसे केले. अशा रीतीने राजा त्याच्या पापांपासून मुक्त झाला आणि त्याला विष्णुलोकात स्थान प्राप्त झाले. त्या दिवसापासून नकळत घडलेल्या पापापासून आणि नरकापासून मुक्तीसाठी पृथ्वीतलावर कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत प्रचलित आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करावे. अभ्यंग स्नान करण्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. संपूर्ण शरीरास तेलाचे मालिश करून आपल्यातील नरकरूपी वासनांचा अंत करायचा, तेव्हाच आपल्या आत्म्यावरील अहंकाराचा पडदा दूर होऊन आत्मा प्रकाशित होतो, असा यामागील संदेश आहे. नरक चतुर्थीला छोटी दिवाळी म्हणून ओळखले जाते. या दिवशी सूर्याचे पहिले किरण आपल्या घरात पडावे. सूर्यप्रकाशाप्रमाणे घर सद्गुणांनी उजळावे यासाठी ग्रामीण भागात गाईच्या शेणाचा सडा सारवण केले जाते. गायगोरांच्या गोठ्यात, शेतात या दिवशी शेतकरी दिवे लावतात. कोणत्याही संकटात शेती धोक्यात येऊ नये, पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून गोमातेला प्रार्थना केली जाते. शेतकऱ्यांच्या घरात पहिले पीक आल्यामुळे काही शेतकरी या दिवसाच्या दिवशी धान्याची पूजा करतात. सूर्योदयापूर्वी गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून त्यामध्ये तिळाचे तेल टाकून दिवा प्रज्वलित केला जातो. नरक चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आंघोळ स्नान करून यमाच्या नावाने दिवा लावावा, कारण यमाची पूजा केल्याने अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. संपूर्ण शरीराला तेलाने मालिश करून नंतर आंघोळ करावी. चतुर्दशीला तेलात लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी घराच्या वेगवेगळ्या भागात 13 दिवे लावले जातात. नरक चतुर्दशीच्या दिवशी मृत्यूची देवता यमाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे कोणत्याही जीवाला इजा करू नये. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून जे लोक स्नान करत नाहीत, वर्षभर त्यांच्या मागे दारिद्र्य आणि संकट पाठ सोडत नाही असे मानले जाते. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पौराणिक कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.